माझा मुलगा रणविजय याचा जन्मदिवस, त्यामुळे आजचा व्हिडिओ हा रणविजयसाठी. पण मंडळी, माय लेकरांमधलं प्रेम काय असतं, ते किती खोलवर असतं, किती गहरं असतं, हे पाहून तुम्हाला नक्कीच आनंद आणि डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहणार नाही. तर आज माझ्याकडून रणविजयसाठी एक शुभेच्छा संदेश. रणविजय, आज तू 6 वर्षांचा झालास. विश्वासच बसत नाही. माझ्या हातातील छोट्या बाळाची ती ऊब अजूनही जात नाही. वेळ खूप पटपट निघून जातो. जेव्हा मी तुझे लहानपणीचे फोटो, व्हिडिओ बघते तेव्हा मला असं वाटतं, तू लहानाचा मोठा कसा झालास. बाळा, परिस्थितीच्या फेऱ्यात आपण असे अडकलो ज्यात तुला आणि मला तुझ्या बालपणाचा आनंदच घेता आला नाही. बाळा, तू 2 वर्षाचा असल्यापासून तुला खूप साऱ्या गोष्टी बघायला आणि अनुभवायला मिळाल्या आणि त्या परिस्थितीला तू खूप खंबीरपणे सामोराही गेलास. खरंच मला खूप अभिमान वाटतो तुझा. बाळा, मला अजूनही आठवतंय, पावसाळ्यामध्ये भर पावसात इवल्याशा हातात 1 लिटर दुधाची किटली तू घेऊन यायचास. घरी माझी आई आजारी आहे म्हणून तू डॉक्टरांकडून गोळी आणायचास. बाबांच्या हव्या नको गोष्टींकडे तू लक्ष द्यायचास. बाळा, तुझ्याकडे सगळं काही होतं तरीही तू लवकर मोठा झालास. आईच्या मनातील गोंधळ तुला न सांगता कळायला लागला. बाळा, तू एवढ्या लवकर कसा रे मोठा झाला? बाळा, मला असं वाटतं वेळ थांबावी. तुझ्या बालपणाचा आणि माझ्या आईपणाचा हा शरारती खेळ असाच सुरू राहावा. हरवलेले, वाया गेलेले ते क्षण आपण पुन्हा नव्याने जगावेत. तू माझ्याकडे हट्ट करावा आणि तो मी पूर्ण करावा. आपण दोघेच आपल्या विश्वात अथांग डुबावं. पण बाळा, जग रहाटी आहे. वर्षामागून वर्ष जातच राहतील. आपली परिस्थितीही बदलेल. चंद्र कसा कलेकलेने वाढतो तसा तूही वाढशील, तशीच तुझी प्रगतीही होईल. तू खूप पुढं जाशील, मोठा होशील. तेव्हा मात्र बाळा, हा राहिलेला अर्धा अधुरा खेळ मात्र आपण नक्की पूर्ण करूयात बरं का. फक्त त्यामध्ये आपले रोल बदलतील, कॅरेक्टर मात्र तेच राहतील बरं का मायलेकरांचे.
आणि तेव्हा मात्र आपण खूप मजा मस्ती करूयात. बाळा, आज तू 7व्या वर्षात पदार्पण करशील. तुला गणेशासारखी बुद्धी आणि हनुमानासारखी शक्ती मिळू दे. बाळा, तुझ्या यशाच्या समृद्धीच्या सागराला किनारा नसावा. तुझं आयुष्य अनमोल आदर्श बनावा. माझे खूप सारे आशीर्वाद तर असतीलच तुझ्यासोबत, पण मागणं हेच करेल देवाला, सुखी ठेव माझ्या बाळाला. बाळा, तुला प्रकट दिनाच्या आभाळभर शुभेच्छा.
बोल की चिमुताई.
आणि तो दादाला पाय उलाला आणि वर म्हणलं पाय.